बरं मी काय आता सुनील, मला लो रोलर शिकव ना.
त्याला ट्रेनिंग घ्यावं लागेल सहा महिन्याच्या आधी.
ट्रेनिंग?
हा.
त्याला काय मी एक तासात शिकवतो.
एका तासात नाही शिकून होत. त्याला सहा महिन्याची ती ट्रेनिंग घ्यावं लागते आधी.
हा का?
हा.
सुनील, काय म्हणतो रे बाबूराव?
काय? ते म्हणते मला शिकायचं आहे.
हे रोलर? अय बाबूराव, अरे तू काही कसं नाद घेतो रे? तिकडे तुला बैलगाडी चालता येत नाही आणि इकडे रोलर चालायला लागला का तू?
अरे एक दिवस मी रेल्वे सुद्धा चालवायला गेलतो.
रेल्वे?
हा.
तुला रेल्वे खाली घातला पाहिजे, रेल्वे चालायला गेलतो.
अरे तुम्हाला पावत नाही आहे ना?
पावत ना. अरे मग जे आपल्याला जमन ना तेच करावं माणसानी.
हा का?
तिथं जर बसला तर दिसन का तुला पुढचा रोड?
आणि मग
मग काय जाशील ना खड्ड्यात.
मी खुर्ची बनवून गेला की उंची.
हा, खुर्ची बनवून घेईन.
काय बोलत आणि असं आडवं यायचं नाही, झाली असती ना चपाती.
हा,
हा त्याने उभं केला ना हात केल्यावर.
हा, उभा केला हात केल्यावर.
चालू कामात अडथळा नाही आणि जायचा.
हा ना?
अजून तुला काय काय करावं लागत बरं?
आणि काही कसं
काय
म्हणजे तुला अजून काय काय छंद आहे?
छंद मला जर पाहिलं ना लय छंद आहे, तुम्हाला सांगू काय उपयोग आहे?
त्या दिवशी एक दिवस झाला त्या बाईच्या मागं बी लागला होता, ती बी आवडायला लागली होती.
ए अरे
काही कसं आवडत आहे तुला?
अरे मॅच पाहिलं होतं ना त्याला.
हा, काय इडा काय बोलायला
ए अरे इकडं काला बोला ते आता
तिथं चपला खाली हाणायला पाहिजे होत्या बाईने याला.
तोंड गप.
नको तिथं, नको तिथं डोकं खाली तो.
अरे गप ना गप.
मग.
हे रोलर चाललाय, ते बिचाराचं काय रोडचं काम चालू आहे इथं, त्याला आडा आडे होतो. अय सुनील, कर चालू आणि तुला आपलं च- चालून दे भाऊ. अय चल.
ए अरे शिकू दे ना मला.
अरे तुला काय डोकं आहे का? का जाशील याच्या खाली?
नाही थांब थांब नाही थांब रे, थांब आहे सुनील थांब.
चल बाबा. हा चल.
ए अरे हो मी काय म्हणतो, कुठं चाललंय?
हं?
कुठले आहे तुम्ही? इकडं कुठं आले?
ती मंदाबाई नाही का मंदाबाई, ती माझी मावशी आहे.
मावशी आहे?
हां, कॉलेजला सुट्ट्या लागल्यात ना, तर मग मी इकडे आले.
हां हां हो का?
हां.
अच्छा. या तुम्ही एकट्याच आल्या का?
काय काम होतं तुमचं? एकटी? हां.
आता किती दिवस येता तुम्ही?
मी आहे सात आठ दिवस अजून.
हा का?
हां, पण तुम्ही काय विचारताय मला इतकं?
नाही मा मला असं विचारायचं आहे, तुम्ही एकटं चालल्या होत्या ना,
हां. तर मग काय झालं?
पण मला तुम्ही लय आवडलं हो.
हां?
हा.
हो, काय बोलताय तुम्ही?
काय
मी आवडली तुम्हाला म्हणजे?
खरंच
पण मग असं तुम्ही कोणती पण लेडीज रस्त्याने येत असल्यावर लगेच ते तुम्हाला आवडतेच का?
अहो, मी पसंतच करतो प्रत्येक जणीला.
प्रत्येक जणीला पसंत करतात?
हो.
म्हणजे?
अहो काय होतं माहिती आहे का, माझ्या जीवनात असं झालं, जी लेडी झाली का ती मी तिला पसंतच करतो.
हां. म्हणजे काय? असं कसं?
मला आवडून, हो मला आवडून जातं, कारण माझं लग्न होईल नाही ना.
नाही झालंय तुमचं लग्न अजून?
नाही आ- नाही अजून.
अच्छा.
हां प
पण मग असं नका करत जाऊ रस्त्याने, असं कोणी लग्न झालेले लेडीज पण जाऊ शकतात ना. हां.
नाही, तसं काही नाही हो राहत. बरं, मी काय म्हणतो ऐका ना.
हां.
तुमचं मला सौंदर्य लय आवडलं हो. हं. तुमचे ते केस, तुमचा तो ड्रेस, हां, परत मागून हं.
मागून म्हणजे?
मागून म्हणजे शेप आहे बॉस.
अच्छा अच्छा.
हा, परत हाईट बीट चांगली आहे तुमची. हां, सारखा जोड होता आपला पण.
हो.
करशाल ना लग्न माशी?
हो, तुम्हाला मी ओळखत नाही पाळखत नाही, कसं काय तुम्हाला म्हण- म्हणजे मी तुमच्याशी लग्न करल? हां.
सा सांगा ना तुमच्या मांदा मावशीला.
माझ्या मावशीला सांगा.
हा.
पण मी तुम्हाला ओळखत नाही, तुमची आणि माझी काही ओळख नाही, काय नाही, आणि असं कसं काय तुमच्याशी लग्न करायला तयार होऊ?
अहो, पण आता ओळख झाली ना आता आपली. तुम्ही टेन्शन ना घेऊ. मा काय ना, ऐका, मरणाचा पैसा आहे, गावतावाली पैसा आहे आपल्याकडं.
आज
हा, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जे लागलं ते देईल. डाग दागिने, पैसा.
पैसा?
हा.
हा का?
हो, तुम्हाला बाहेर नाही जाईल फिरायला आणि म्हणला याला त्याला. हा.
अं, म्हणजे काय काम करता तुम्ही असं?
<laughs> काम आहे ना, घरीच राहतो.
हा.
घरीच.
घरी राहता आणि पैसा कुठून येतो मग?
आई वडिलांनी ठेवलाय मला.
हा का?
हो.
तुम्ही मग काम काहीच करत नाही?
मी करीतच नाही, फक्त बाया पाहतो.
हा.
बाया.
हे बाई, तुम्ही अशा बाया पाहता आणि कोण तुमच्याशी लग्न करल?
पण लग्न होईल नाही तोपर्यंतच. एकदा लग्न जर झालं ना, मग बंद करून टाकेल पाहायचं.
हा का?
हा.
अच्छा.
<laughs> कर.
तसं तुमचा स्वभाव चांगला वाटला बरं का.
हो, मा नाव बाबूराव आहे.
हा का?
हा.
बाबूराव.
तुमचं नाव सांगा ना.
माझं का? माझं नाव काजल आहे.
हो का? अ, नाव किती भारी तुमचं आहे ना.
हां.
मला लय आवडलं हो तुमचं.
माझ्या मैत्रिणींनी ठेवलेलं आहे.
नाही, पण मला लय तुमचं आवडलं.
काय?
हं, नाव नाव.
नाव ना?
हा.
अच्छा. तुम्ही अशा अर्धवट का बोलते हो?
हं, हं. काय होत आहे ते, मला ती सवय झाली ना पहिल्यापासून बोलायची.
कशाची? अच्छा.
पण जा द्या बाई, पण तुमचं मला सगळंच आवडलं पण.
हं. सगळं म्हणजे असं काय काय आवडलं?
तुमचं आता आवडायसारखं आता <laughs> सांगू का?
तसं मी सगळ्यांनाच आवडते हो.
हो ना.
हां, पण मलाच कोणी आवडत नव्हतं.
पण तुम्हाला आवडलं का मला सांगा ना.
अं, म्हटलं तसं तुमचा पण स्वभाव चांगला आहे.
हो हो.
हां. आता कसं आहे ना, आता याच्याकडे पैसा पाणी म्हटलं, पैशासाठी करायला काय अडचण आहे आपल्याला. ठीक आहे. बकरा बांधला तर बांधला, बाकी पुढचं पाहू. मी काय म्हणते, तुम्हाला खरंच मी आवडले का हो?
हां, बोल ना. हो, खरंच मला लय आवडले हो.
तसं माझ्यात काही कमीच नाही म्हणा, मला लय स्थळ आलेले, मुंबईचे, पुण्याचे, लय लांब लांबचे आले.
हो का?
लय मोठे मोठे, लय मोठे मोठे आले.
त्यांना द्या सोडून.
हां. पण मग आता कसं आहे, तुमचं बोलणं चालणं चांगलं आहे आणि माझी मावशी पण जवळच राहीन माझ्या इकडं.
हां. हा, कवा येत जाता येईल आपल्याला मावशी का?
तुम्ही याच गावचे ना प्रॉपर?
याच गावची हा.
हा ना.
ठीक आहे, मी करायला तयार आहे तुमच्याशी लग्न मग.
खरंच ना?
हम्म.
अरे वा. मग आपण ना लवकर तारीख धरू.
पण मला अजून पूर्ण माहिती तर पाहिजे ना हो तुमची.
आता काय माहिती घ्यायची, आता काय काय करायचं, आता समोर समोर बोलतोय ना मी, काय विचारणार आहे तू सांग बरं.
हा.
सगळे पैसा पाणी सगळे
तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे?
आमच्या फॅमिलीत आहे ना.
हां.
अं, कोण नाही, मीच आहे एकटं.
हा का? पण ऐका ना, मला मग ते कानातले, गळ्यातलं ते सगळं करून देशाल ना?
तू टेन्शन घेऊच नको. तू म्हटले ना आज क- जायचं करायला तर लगेच करून येऊ.
मला नाही का ते अं, अं, आता ते नवीन नेकलेस आले आहेत नाही का, त्याला काय म्हणता काय माहिती बाई.
हं. चप्पल हार.
हो, चप्पल हार नाही, लक्ष्मी हार, लक्ष्मी हार.
मग हा लक्ष्मी हार. हा हा.
हा. तुम्ही चपलाचे हार घालता का?
नाही नाही, ते नवीन डिझाईन निघाली ना.
चपलाचे हार घालायसाठी तुमच्याकडं कोण येणार आहे लग्न करायला?
नाही नाही, तुला जसं लागलं तसं घाल.
हा.
तुला जसं लागलं तसं घाल.
म्हणजे?
तुला जे नवीन डिझाईन निघाली ना ते नवीन डिझाईनचं घाल बुवा असं.
अच्छा.
हा.
हां, ठीक आहे.
हं.
मग मला ते कानातले, गळ्यातलं, ते पायात नाही का पैंजण घालतात.
म्हणजे खाली घालायचं का?
हां.
म्हणजे खालू नाही पण
म्हणजे मला आवडतं.
पायाला ना, पायाला जोडे ते ना, तोरड्या.
हां हां. हां हां, ते मला जितकं लग्नामध्ये घालतात ना तितकं सगळं घालायचंय.
हा हा हा. म्हणजे आकच घालायचं बा तुला.
हा.
तू टेन्शनच घेऊ नको, तुला आक घालील मी.
हा. काय?
डागडागिने.
हा, अच्छा.
हा चालेल, ये, ये.
ठीक आहे, चला मग.
बरं मी काय बरं मी काय म्हणतो ऐक ना,
पण मग ऐका ना, माझ्या मावशीशी तुम्हाला बोलावं लागेल, मी नाही बोलू शकत.
मग मी संध्याकाळी येतो ना बोलायला. हा बरं मी काय म्हणतो ऐक ना, मला एक पप्पी दे ना आता जाता जाता.
हा, म्हणजे तुम्ही असं गोड गोड बोला माझ्या मावशीशी. हम्म. पप्पी?
हा दे.
नाही बाई, असं रस्त्यावर कोणी पप्पी देतो का बाबा?
अगं आता आपलं काय राहील आता, दे ना मग कधी.
नंतर, नेक्स्ट टाइम.
खरंच
आज तर आपण भेटलोय.
हा ना, चल येऊ.
नंतर.
याला बंटे.
हा बोल ना राग्या.
अरे ते जे सी बी कसं आहे ना, आला हे गटात मुरुम टाकायचा एवढा का?
येईल येईल येईल.
त्या राम्याला फोन केला बाई.
हा मग कोणाला करतो?
त्या दरवेळेस तसंच करतो, येत नाही ते लवकर.
उई.
हय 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 च्या आईला.
अ बाबराव
काय काय
कोण आहे?
कोण पाहुणी?
पाहुणी होती का मेवणी होती?
नाही मी नाही रे.
नाही.
मी काय म्हणतोय, या बियाणीची ना सवय जायचीच नाही बुवा.
हा
खबर.
नुसती बाया पोरगी दिसली का निघात पाठीमाग
अरे काय रे, मी काय म्हणतो, गावात कोणी पाहुणी यावं का नाही रे?
हा. आणि मग पाहुणे आले तर आले, मग तिथं स्टँडवर बसून कशाला कोणी आलं का त्याला जाऊन विचारतो कुठं आले आता आणि कुठं चालले आता, काय नाव आहे, कोणा घरी जायचं?
काय झालं, बस स्टँडवर मी काय जातो माहिती का, मला गावाला जायचं राहतं, मला ते बोर्ड वाचता येत नाही बसचे.
हा. हा. हा.
मग तिथं प्रवास राहते ना, मग त्याला विचारते ही गाडी कुठे जाती.
मग मग प्रवासात ती ग- गडी माणूस नसतो का तुला? बाया माणूस दिसते का?
हा
नाही नाही, पण लेडीज आता जास्त शिकेल राहते ना.
दररोज.
असं का?
हा.
म्हणजे पोरं शिकेल नसतात कोणी.
नाही नाही, याची सवय जायची नाही.
आणि दररोज स्टँडवर, दररोज स्टँडवर.
हा, एका दिवशी आम्हाला असं एखादी बाई तावडी सापडू दे रे, तिला सांगून नाही तो हा कार्यक्रम करायला लावला ना बाबड्या, तर तिथून पुढं
हो
पण मी काय म्हणतो, आता झालं गेलं, आता माझं वय आहे, मा- माझ्यासाठी ठेवीत नाही कोणी कोणी दिसलं का लगेच मागं पळतो.
हा
पण तुमची काय जळ तरी एवढी?
आमची काय जळ ती आमच्या काय.
अरे पण याला सवयच आहे पहिल्यापासूनच.
अरे तुमच्यात हिंमत नाही.
हा
हा, बाईशी बोलायची हिंमत होती तुमची?
हा, मग बोलू ना आम्ही तू
तुम्हाला माहिती आहे पायाचे जोडे काढे तोंड जोडेल तुमचे.
तू हा जोडलं पाहिजे एका दिवशी.
आ, तू सोड. हा
हा
बरं तुम्हाला कधी ऐकायला आलं का भावाला?
आता आम्हाला माहिती आहे का कोणी हाणतंय का नाही हाणतंय तुला म्हणून?
हा काय बोलायचं काय नाही, सदा माव लक्ष ठेवून आहेच तुम्ही आहे ना. तुम्हाला हा आता मी घरी चाललो होतो मावाला,
कुठं चालला तिकडं? तिकडं कुठं चालला होता? मग तुला घरी इकडे आहे, तिकडे कुठं चालला त्या बाया माग?
तिला नेऊन घालायचं होतं.
तिला जा, तिचं घर माहित नाही काय?
ती पाहुणी ना
बरं हा, नाही तर मी नेऊन घालतो.
अरे तिपली ती जाईन ना, तू कशाला जातो तिच्या माग माग?
गप्पाय बाबा का यायला तुम्हाला सांगावं का नाही हे झालंय.
हा नाही नाही का पाहुणे आता काय.
ह्या आमच्या इकडे एरियात फिरकायचं नाही. चल तो या घरी जा, निघ आल्या वाटाने, चल
का?
हा हा
लवकर. जर तिकडे गेला ना तर मग बघ, सांगितलं ना म्हणजे चपला नाही झाली तोड तू आता इकडे जाय.
त्याची नाही राव चुकी, त्याच्या आई बापाची चुकी आहे हो. त्याला असं काढलंय वळण काही नाही.
अरे त्याला आत्ता सांगितलं ना, ए त्याला जर आत्ता सांगितलं ना परत एखादी एसटीतून बाई उतरू दी, मग
हा हा
हा लगेच माग.
परत चिकटतो का नाही ते.
हायच तिथं. हा
मागा मागू नको, सरळ जाय.
काय करावं, कधी सुधारायचं काय माहिती.
अरे ते आपल्याला इकडे तिकडे जाऊन त्याला लगेच ते मागं जाईन.
जाईन ना जाईन ना, हाय तसं ते चालीच आहे त्यो.
हा
हा
ए लाव ना त्याला फोन, ते जेसीबी वाल्याला, ते गट गट भरायचा राव.
ए लाव रे अक्षय.
ते दरवेळेस असंच करतो माहिती का.
कुठे गेला हा माणूस, अजून पत्ता नाही ह्याचा. हा
काय काय करू राहिले?
आले काय?
हा ये बाबा ते आहे रे, लय हात पाय दुखू राहिले ग.
टेका. हम्म कामधंदे न करता हातपाय दुखायला लागले काय?
पैसे बाबा ते आहे.
हम्म काय करून आलात मोठा तीर मारून?
काय रात्री तीन वाजे झोपायला माहिती का? तो एक तर रात्रभर झोप येऊन दिली नाही.
मी येऊ दिली नाही ती तुम्हाला लागली नाही, ढोसली नसेल ना त्यामुळे.
हा हा लागली नाही. आणि तुला माहिती आहे ना प्यायल्याशिवाय झोप येते का मला?
हम्म घरामध्ये एकतर काहीच नाहीये खाण्यासाठी आणि तुम्हाला प्यायचं सुचतंय का?
हा
अहो काय डोकं आहे की नाही?
म्हणजे घरात काहीच राहील नाही तो आता.
काहीच नाही आता जेवण बनवायला. जरा तरी रा लाज बाळगा.
आणि ते दहा रुपयाची बोंबील आणले होते,
दहा रुपयाचे बोंबील? मग तुम्हाला काय वाटतं दहा दिवस राहायला पाहिजेत का?
संपले.
संपले.
आणि दोन वांगे आणले होते.
हम्म दोन वांगी ना, असे म्हणतात जसं काय दोन किलो वांगी आणलेत. आता
अरे अरे तू घरात बसून आणले खायला लागली बरं का आता.
हो बोंबील मीच खाल्ले ना, तळून खाल्ले मी बोंबील असं म्हणा. हवं तर तेलाच्या खाणीच आहेत ना घरामध्ये.
बरं जाऊ दे, आणता येईल.
हवं
बरं जा, आवर चाल ना
चाल ना, म्हणजे कुठे चाल ना?
मध्ये
मध्ये कशाला?
घरात.
काय माणूस आहे हा.
म्हणजे अजून केलं नाही का?
मी अजून काही केलेलं नाही घरामध्ये बनवायला, काहीच नाहीये, समजलं?
मग मी बाहेर जाऊ जेवायला?
बाहेर जाऊ का जेवायला म्हणजे? मग मला कशासाठी केली आहे? मी काय खाणार ढेकळं? अरे काय माणूस आहेस का कोण आहेस?
तुला काय आणू?
आणा मला काहीतरी भाजी चपाती.
पैसे दे.
पैसे दे.
मग पैसे पाहिजे ना आणायला.
मी कुठून देणार पैसे? मी का कामाला जाते का? अहो पुरुषासारखे पुरुष तुम्ही, जरा दोन पैशाचं काम करा. हा ते काही नाहीये. आई ग हे दुखतंय ते दुखतंय हे दुखतंय.
बरं जाऊ दे. बरं मी काय आता ऐक, मी आता काम पाहतो कुठेतरी. हा कामाला जातो दोन चार दिवस, त्याच्याकडून पैसे घेतो, मग बाजार आणतो. चालेल ना?
मग आज काय करायचं?
आज काय आता अं, खिचडी भात कर.
आणि त्याल?
त्याला नाही का कान शेजार नाही कोण.
हो, रोज रोज काय मी त्यांच्याकडे जाणार तेल आणायला?
हा आण आण. मग मी डायरेक्ट पाच लिटरचा डबा आणेल मग.
का त्या बाईला काय ठेवले का तुम्ही त्याकडून रोज तेल घेऊन यायला?
अगं उसन वारान.
हा मग जा तुम्ही जाऊन घेऊन या, जा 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 ना, जा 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 तेल आणा, अ, खिचडी आणा, अजून काय डाळ बीळ आणा, कांदा आणा, ल- लसूण मिरची जे काय आणायचं ते आणा.
बर. बरं पाहतो मी आणतो. हा येऊ का?
पण येणार ना तुम्ही नक्की?
हा टाईम लागेल पण.
टाइम लागेल.
हा मग.
हे बघा, मी तुम्हाला पहिलेच सांगते, मी सकाळी तर काहीच नाश्ता केला नाही आणि भूक लागली मला.
हं. बरं नाश्ता नाही करणार तू पालथी झोपून घे, म्हणजे भूक नाही लागायची. हा
पालतीत झोपले होते मी, आत्ताच उठले.
मग आता उतारी झोप.
सारखी काय उठानी पालतीत झोपू काय?
मग त्याला काय करू? हा
हे बघा, तुम्ही जा आणि घेऊन या काहीतरी खाण्यासाठी.
हा ना
काहीच नाहीये घरामध्ये.
हा आणतो आणतो ना.
आता बघताय काय माझ्याकडे?
आ- आ- आणल्यावर खाय.
बायकोला कधी बघितली नाहीये का असं बघताय टाळ्या टाळ्या?
हा
आणल्यावर काय म्हणजे तुम्ही काही आणणार नाही का?
आणणार आहे ना.
हे बघा, मी तुम्हाला सांगते, तुम्ही प्लीज काहीतरी घेऊन या.
काय? आणतो म्हणलं ना. हा
आता जा, मला बघताय काय? काय माणूस काय काय बघावं तेव्हा चल आतमध्ये, बघावं तेव्हा चल आतमध्ये. काय आहे काय आतमध्ये? इथं खायचा पत्ता नाही आणि नुसतं आतमध्ये चल. कधी हा सुधरायचा? तू पस्तावले मी लग्न करून या माणसासोबत.
चला बा आता आहे ना काम पाहतो. हो मी काय आणतोय, मला काम भेटेल ना?
का हो? काम नाही ना इथं, मलाच एकट्यापुरतं काम आहे.
हो द्या ना मला काम द्या ना. हो लय
अहो नाही ना, मीच एकटा काम करतोय.
एकटंच करताय?
हा एकटाच करतो.
मग मी करू लागतो ना तुम्हाला.
अहो पण माझं एकट्याचंच भागतं, तुमचं कसं काय भागन?
हा का?
हा ना, काम नाही ना आपल्याकडं.
अहो घरात नेमकं भाजीपाल्याला पैसे नाही, म्हटलं कुठेतरी काम शोधा बाबा.
अहो मी एकटाच काम करतोय, माझ्या एकट्यापुरतंच काम आहे.
बायको म्हणा भाजीपाला ते घेऊन या म्हणा, घरात काहीच नाही राहिलं.
दुसरीकडं बघा ना कुठं मग.
दुसरं भेटेल का?
हा भेटन ना तिकडं.
हा का? बरं पाहत त्याच्या का, जर नाही भेटलं दिसेल का तू काम? नाही तर मग द्या पाचशे एक रुपये दे ना नाही.
चालन. पैसेच नाही आज माझ्याकडं.
नाही हा का?
मटेरियल आणलं मी. हा.
डबा आणला का तो जेवणा? डबा आणला
नाही ना, डबाच नाही आणला आज.
त्यानं? आणला असेल डबा, डबा आणला असेल ना मा बायकोला नेऊन देतो.
नाही ना, डबाच नाही आणला मी बी.
नाही तू पैसे झाला काय?
सकाळी लवकर आलेलो आहे मी.
जाऊ का मग?
हा तिकडं बघा.
अक्षय बरं झालं बाबा ते जे सी बी आलं, ते आता मुरुम गटात टाकीन त्यो.
हा
एकदा गट झाला का टेन्शन नाही. पण रोड बाकी भारी केला बरं घेऊ, रोलरनी चोपलाय भारी.
हे बी चांगलं, तू आपलं असंच घराकडे करून घ्यावा. अय,
अय गणगण इकडे ये.
काय
बघून ना बघितलं सारखं का करतो काय?
काय करू राहिले ना?
आम्ही भाई चाललो होतो.
कुठं?
तू कुठं चालला होता?
आता काय सांगू तुम्हाला आता,
का रे
लय टेन्शनमध्ये रे मी आता.
तुला आणि टेन्शन?
<laughs> याला टेन्शन.
अरे तू टेन्शन लोकाला देशील,
अरे काय गोडीवाने असू राहिला.
मग टेन्शन तू लोकाला देतोय म्हणल्यासारखं.
हा
हा म्हणून
मग नेमकं टेन्शनचं कारण काय ते तरी सांग.
काय झालं घरात नेमकं काहीच नाही रे, भाजीपाला नाही, गॅस संपलाय, बाय घरी गेलो बायको बा लय बोलली.
हा बायको बोलली मग काही काम धंदा करीत जावा, कुठं कस लोकांच्या रोजानी जावा.
गेलो होतो एक जणा त्या वेल्डिंगवाल्या काम पाहायला, पण तो म्हणे मीच एकटा करतो म्हणे, मला जोडी नाही लागत कोणी.
हा मग आता त्याच्या पुरतच असेल, तुला काय घेईन ते आणखीन
आता काय करतो, तुमच्याकडे भेटेल काय काम?
आमच्याकड नाही रे बाबा, असे तुझ्यासारख्याला आम्ही कामाला नाही ठेवीत.
हां
आम्हाला चांगला धडधाकट चांगला शरीरयष्टी असणार माणूस लागत. तू काय काम करायचं आमचं?
तुम्ही जे सांगाल ते करेल ना.
नाही नाही ठेवलं असतं कामावर, पण तिथं बाया आहेत कामावर, काम सोडून त्या बायांच्या मागं लागून त्याच्यामुळे नको.
काय नको नको नको. हा याचा भरोसा नाही. हा
म्हणजे बाय आहे का तुमच्या कामाला?
हा
हो ते
किती बाय आहे?
असू दे किती, तुला काय करायचं?
आम्हाला तुला काय घेणं, आम्ही किती ठेवू?
नाही बाय असले माल ठेवा ना मग,
नाही नाही
नाही नाही ते तू तुपलं तू बघ.
मी त्याच्यावर करून घेईल.
हा
हां हां
नाही नको ते नको कामाला, ते बायांना काम करून द्यायचं नाही, हे करायचं नाही, जाऊ दे तुझं.
बरं मी काय जाते रघु भाऊ, एक काम करशील मावाला?
काय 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 रे
मला आहे ना एक एकर रोपायचं आहे.
एक एकर वापकायचंय?
हां गिऱ्हाईक असेल तर पाय ना.
काय भावी?
हां सत्तर लाख रुपये एकर एकर.
सत्तर लाख रुपये?
हां चालू आहे चालू आहे.
अय डोक डोक्यात बिक्यात लागला काय तू?
काय
पन्नास देईन पन्नास.
नाही पन्नास नाही रे भाऊ, चालू आहे सत्तरचा.
मग ते तुपला तू बघ कोणाला विकायचे काय ते, तुला पन्नासचं गिऱ्हाईक देईन.
आता माझ्या शेजारी माझ्या शेजारी ना सत्तरनं झोपलं रे.
अरे मग त्याचं रोड टच होतं, तू आत आहे, त्याला जायला रोड नाही.
बरं दहा एक लाख कमी कर, साठ
दहा एक लाख नाही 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 तुला पन्नास नाही द्यायचं का गिऱ्हाईक आहे?
असं म्हणतो का?
हा
लय कमी होते रे. परत माय बायको बोल म्हणजे एवढं स्वस्त ओपलं का
जाऊ दे.
मग ते तुपला तू बघ, गिऱ्हाईक आमचा नाही भाऊ, मी आहे स्वतः.
मग? हा अरे रोग तो लय पैसा आहे रे.
हा मग आता करावं लागत पोरा स्वरासाठी.
हां
बरं करून टाकायचं का मग सौदा लगेच?
काय रे करायचं का पन्नास फायनल?
करा ना. हो मग, हो पन्नास.
हा चल इसर देत तुला, चल.
हा चला, हा लगेच करायचं.
लगेच खरेदी कर.
याला याला बराच टाईमचा फोन करून झाला आहे, पण अजून काय आहे ना. चला परत एकदा फोन करून बघतो कुठं आली पाहत. हॅलो, अगं कुठं आली तू?
हा हॅलो. अहो आले ना, ही काही गेट जवळ आहे ना.
आली का?
हा हा येते येते.
अगं ये ना लवकर.
अहो मी पण नाही का अं, यायचं ना तर मावशीला काय काय खोटे नाटक बहाणे करून आलेत लगे.
हा हा का?
हा हो हो आले आले.
बरं झालं, लवकर ये लवकर ये. अगं असं मला असं झालंय ना, तुला कवा क मिठी मारील.
ए बाई तुम्हाला कसं कसं होतं हे बघा, एकदम शांत राहायचं बरं का मी आल्यावर.
हा नाही नाही मला दमच नाही करा, तू लवकर ये.
हा असं नाही लग्न होईस तर दम काढावं लागेल.
नाही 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 लवकर ये.
हा
तुला मी काय आणलं माहिती ना?
काय आणलं
तू ये, तू आल्याशिवाय मी दाखवणारच नाही तुला.
सांगा ना खरं खरं काय आणलं?
तू लवकर ये, ये लवकर, मी फोन ठेवतो, लवकर ये, बोलला टाइमपास न करू.
बरं बरं आले. बरं बरं हा.
आता काजल आली, बघतोय आता काजलची वाट मी आता. I डार्लिंग,
हे बाई, हे ते थांबा एक मिनिट, मला ते सांगा तुम्ही काय आणलंय मला?
काय काय आणलं तर दाखवू?
हा दाखवा ना.
खरंच खुश होशील ना मग?
अहो दाखवा ना, खुश होईन ना मग.
आ?
मी काय आली इतकी पळत धावत आली.
हे बघ,
बयो मला घालायला आणलं का?
घालायला म्हणजे काय, तू तुझ्यासाठी मी काय केलं, काय उद्योग केले बघ बरं काय आहे. हा
याला काय ते कुत्र काय म्हणतात, <laughs>
कुत्रा? अगं काय मला काय माहिती, बाय माणसाचं ले नाही ते.
काहीतरी म्हणतात ना याला.
हा हे तीन तोळ्याचे. हा हा.
तीन तोळ्याचा.
अगं तुझ्यासाठी ना मी माग पैसे नव्हते ना आता, तर एक एकर जमीन ओपली सत्तर लाखाला.
हम्म हा आणि हे सतरा लाखाचं आहे का?
हा नाही ना, काय अजून ठुलेले पैसे आपल्याला लागतील ना आता बाहेर जायला, हनीमून करायला यायला त्याला आपल्याला हा लागणार लागतील परत परत आपलं.
लग्नाला लग्नाला लागल का मग खर्च माझी मावशीने करणार बरं का.
नाही नाही, खर्च मी करतो सगळा, तू टेन्शन काल घेते.
हा मग ठीक आहे, काय अडचण नाही मग.
हा बरं तू घालून पाहिजे कसं काय वाटत तुला?
काय हा असं म्हणा ना मग.
ये ये हो, हो.
पण ते लग्नाच्या आधी
थांब थांब, नाही लावून तर पाय. अगे असं काय करते तू? थांब.
बया लग्नाच्या आधी घालायचं असतं.
अयो बाबा. हा
काय म्हणते पण याला कुत्र कुत्र.
हा मंगळसूत्र, मंगळसूत्र, कुत्रं नाही मंगळसूत्र.
अच्छा अच्छा असं म्हणतात का?
हा हा छान दिसत आहे लगेच.
हम्म. द्या मग टाकून. मग कधी टाकायचं?
अगं मला तर थांब ये ना, वावता नाही येणार.
हम्म
तू एक कर, तो मावशी होऊन घे.
हां असं करायचं का ते?
हा हा
हां ठीक आहे ठीक आहे चालेल.
बरं आता मी काय म्हणतो ऐक ना, मग आज संध्याकाळच्याला भेटशील का नाही?
हं आज नंतर भेटू ना.
हा मग काय, अगे घेऊन आता माझ्या ह्याच्या करून आता चांगल्या कामाला नाही उशीर करायचं कधीच.
बरं मी काय म्हणते, अहो मला ते पाच हजार रुपये लागत होती, ते थोडं बाहेर जायचं होतं शॉपिंगला.
हा काय अगं तू मला सांग ना, मी तुझ्या बरोबरच आहे ना आता.
तुम्ही काय आले आता तिला हलवायला?
म्हणजे
मग
तिकडे काय आलं हलवायला?
मग तुम्ही काय ते बॅग हलवी होती ना रे का माझ्या मागं?
अगं तुला जे जे वस्तू घ्यायची ना तिला मी पैसे देत राहील ना. तू शॉपिंग करणार आहे ना?
माझ्या मैत्रिणीच सोबत. असं काय करता, समजून घेत जा ना तुम्ही.
मैत्री मैत्री असं करणं त्याला म्हणा तुम्ही जा, मी इकडे जाते म्हणा सेपरेट.
अहो बाबूराव असं नसतं, पोरी पोरींची चॉईस राहते, आता काय घ्यायचं काय नाही घ्यायचं. आता लग्नाची शॉपिंग करायची तर बस्ता बांधायची असते ना तुम्ही मग.
असं करू काय?
आता आमच्या ज्या पर्सनल गोष्टी ते घेऊ द्या आम्हाला.
बरं एक कर, मग मी काय म्हणतो, काही जाणार तू शॉपिंगला?
काय माझं असं म्हणणं होतं, आम्ही साडेसातला निघणार होतो इकडून.
काही जाणार मैत्रीण तू? आज साडेसातला ना?
हा
मग तू पाच वाजता ये माग, एक झटका होऊन जाईल.
हा
म्हणजे पैसे काढायचा, बँकेत जावं लागेल, बँकेत टाकेल.
हा अच्छा अच्छा.
हा मग ते काय होतंय, तो एक झटका काढून पैसे काढून आणला का
आता दोन तरी द्या ना मग.
कधी?
आता
अगं आता तेवढे होते तेवढे याचं बनवलं ना खिशात, आता मग ते बँकेत टाकले, ते का खिशात घेऊन पा हिंडायचं राहते का?
तुम्ही म्हणले ना आता निमे ठेवलेत म्हणून मी. अरे देवा, पण जाऊ दे, मला लय आवडलं बरं का, हे लय भारी.
मग लोकांचं मग तो वास आहे मामाला माहिती आहे ना का बाबरावने एक एकर जमीन ओपली.
तुमचं लय मोठं आहे पण.
मग का- काय?
मन.
अरे हो बा मार.
तुम्ही एवढं करून आणलं ना.
तरी म्हटलं तो पाहिलं नाही, तू कसं काय म्हणते लय मोठं आहे?
हा, अं, अहो मन हो, मग आता तुम्ही इतकं मोठं माझ्यासाठी लग्नाच्या आधी आणलं करून. हा नंतर असं कोणी आणणार नाही ना कोणासाठी.
हा बघ पाय ऐक नाही. कसं काय एवढं डेअरिंग करेल का?
मग हा.
हं? मग. बरं मी काय म्हणतो, मी ये पाच वाजता मग.
कुठं?
आपले
हम्म, बाई जाऊ दे बाई.
हा, ते लाज दिली लगेच.
<laughs> मग
आता यात काय लाजायचं? ये ये, टेन्शन नको घेऊ. पाच वाजता ये आणि सात वाजता तुला देतो.
म्हणजे पाचला आहे सातला आहे, तर पाचला काय लिहू?
हा अगं मग टायमिंग राहतो ना द्यायचा.
तुम्ही काढून आणा, मी फक्त घ्याय तुम्ही काढून ठेवा, मी फक्त घ्यायला येते.
तुला सातला जायचं, तुला सातला जायचं शॉपिंगला. मी मी मग मला बारापासून सुरुवात करावं लागेल काढायला.
का बरं?
अहो तिकडे लय गर्दी राहती, नंबर लागते नाही.
हा बरं, मग जाऊ का मग मी आता?
हा हा मग किती लागाय तुला?
पाच.
पाच.
हम्म. आता जर दिले तर दोनच घेईन.
सुट्टे लागतील का बंदी लागतील?
नाही सुट्टी जा नाही जास्त बंद आहे, नको सुट्टी नाही देते ना.
वीस वीसचा बंडल,
एवढा नको, एवढा लय हलकटवान दिसते ते.
पन्नासचा.
शंभर शंभरचा बंडल आणा.
हा का, शंभरचा आणू लागेल.
हा हा, ते कसं म्हणजे शंभर दिसलं तर थोडी लायकी राहती.
हा एवढं दिसेल आहे ना.
अन, अन सगळंच असतं नाही का असं.
हा हा बरं चल मग ये मग लवकर ये पण. हा तुझी वाट बघ
तुम्ही अशा डोळ्या डोळे घालून नका पाच जाऊ, मला कसतरी होत.
जाऊ दे तू ये ना.
बाई रस्त्यावर आहे का काय आहे का रानात आहे कुठं काहीच पाहत नाही.
अगे इडा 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 अगं इडा कुणीच येत नाही.
एखाद्या दिवस हा बाबा पार मला बिलायचंच नाही यायचं.
नाही नाही बेला काय
मग
जाऊ आपण एका ठिकाणी मस्त आहे. हं?
मस्त फाईव्ह स्टार हॉटेलला जायचं, लग्न तर होऊ द्या.
हा तू काय खाणार मला सांग ना.
मी म्हणजे
हं? हॉटेलला गेल्या बाहेर.
बाई मला कुठे गेलं ना फक्त शेंगुळे आवडते, बाकी काहीच नाही.
कोणते?
कुळथाचे.
कुळथाचे?
हा
काय खाते का ते कुळथाचे शेंगळे?
मला काही असो, किती आपण फाय स्टार हॉटेलमध्ये जरी गेलो ना तरी माझी सवय ती शेंगुळे खायचीच आहे, तुटतच नाही.
हा हा का,
शेंगुळे आणि काकडी हे आपल्या दोन फेवरेट आयटम आहे. हम्म.
बरं चालेल. काकडी राहते तिकडं, फ्रूट
हा ते ते काय सॅलेड बनवून देते ना.
सॅलेड बनवून जाते.
हा तेच मग.
ये मग पाच वाजता.
चालेल.
हां सातला जायचं ना तुला?
हा येऊ. हा
ये मी आणतो काढून पैसे.
काय? हा ठीक आहे, चला येऊ का मग?
हा <laughs> चला आता आहे ना पाचला येणार आहे, तिला द्यायचे काढून पैसे, तिला शॉपिंगला जायचं आहे.
बाय.
चला तर बँकेत लय गर्दी राहते, जातो नंबरला येतो, पैसे पहिले पैसे काढून आणतो. आई ये बाबा हे ए चंपे ए चंपे, अगं कुठे गेली तू?
हा आली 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 आली. अहो तुम्हाला चाय बनवायला गेली होती.
अरे ते का चहा फेक तिकडे, इकडं फार
उठा उठा, थोडासा चाय घ्या, तुम्हाला बरं वाटेल बघा.
काहीच नको
अहो थोडा कोरा चहा केलाय तुमच्यासाठी.
आता मी जगत नाही चंपे,
जगत नाही? अहो असं बोलू नका, जगत नाही. उठा उठा जरा, उठा तुम्ही, उठा उठा उठा.
माझ्या जीवाचं काय खरं नाही आता.
अहो उठा, आपण डॉक्टरकडे जाऊया, पण तुम्ही असं बोलू नका, उठा.
अगं आता आपल्याकडे पैसा नाही, पाणी नाही.
आपण ते नंतर बघूया, ठीक आहे. तुम्ही हा चाय घ्या अगोदर, आणि मी थोडे पैसे ठेवले डब्यामध्ये, भाजी बिजी त्याची आणून, हां काहीतरी खिचडी वगैरे तुम्हाला बनवते.
हाय का? नको खायचं बरोबर मला पहिलं नीटक.
अहो आपण जाऊया ना डॉक्टरकडे, पहिले चाय तर घ्या. ऐका माझं जरा.
अगं चंपे, मी काय म्हणतो, तो चार राहू दे, माझ्या जीवाचं काही खरं नाही.
हां
तुला एक सांगतो, तू तो जीवाला सांभाळ, मी गेलो तो कसं व्हायचं, तो आता कोण पाहिल? हा
अहो पण तुम्ही असं काय बोलते, तुम्ही आहे ना माझ्या बरोबर.
माझा घडीचा भरोसा नाही राहिला आता जीवनाचा मावाल्या.
बरं ऐका, मी काय म्हणते, तुम्ही एवढा थोडा घोटभर चाय घ्या,
दरवाजा लावून घे जाय बाहेर, बाहेर नको निघ जाऊ तू.
दरवाजा लावून घेऊ.
मी नसल्यावर घरी कोणाला येऊ नको देव, येऊ देव जाऊ.
अहो काय काय पण बोलू राहिले तुम्ही. मी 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 का करेल असं? बरं बरं ते सगळं सोडा, चला आपण डॉक्टरकडे जाऊया, चला चला.
हा बरं मी काय म्हणतोय, पण मला पहिले दवाखान्यात घेऊन जाते का?
हां हां चला चला, तुम्ही दवाखान्यात चला, आणि असं काय पण तोंडाला वाटेल तसं बोलू नका.
हा हा.
चला चला, तुम्ही असं काय पण बोलू नका, चला डॉक्टरकडे जाऊया, चला चला.
अगे गाडी बोलव ना मला.
हो काय झालंय?
दादा आलात तुम्ही?
हा बाबराव काय झालंय?
बरं
काय रे रघु,
बस बसा बसा.
काय होतंय?
अरे भाऊ पक्का जाम झाला आता, काय खरं नाही मावाला.
काय खरं नाही?
अहो हो, त्यांचा डायबिटीस पण वाढलाय आणि गुडघे पण त्यांचे दुखतात, चालता पण येत नाहीये त्यांना.
बरं मी काय म्हणतो, माझ्या जीवाचं काय खरं नाही, माझ्या बायको का लक्ष असू द्या बरं का.
अरे असं काय वगाळवानी बोलत हो? हा वहिनी एक सांगायचं होतं तुम्हाला.
हा
हे अरे
सांगायचं होतं?
सांगू का?
अरे गप रे बाप, मला जाऊ दे मग सांग रे.
अहो वहिनी, हे तुमचा नवरा आहे ना, हे तुमचा नवरा आहे ना, तो कोणत्या तरी एका बाईच्या मागं लागला होता.
काय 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 सांगायचं त्यांना? काय?
हा, आणि ती बाई आहे का ती दुसऱ्या संग कोणा संग तरी निघून गेली.
ए बाबा काय म्हणतात ते दादा? अरे
यांचं नको ऐकू ग,
नको ऐकू.
ए ते जमिनीचं सांग ना.
यांचं नको ऐकू.
आणि ती जमीन इकली तुमची एक एकर.
पण ती विकली तरी कुणाला?
अहो दुसरं कोणाला नाही, मला इकली, मी घेतली ती.
तुम्ही घेतली?
हो, पैसे त्यांनी दिला नाही तुम्हाला?
नाही हो, मला काहीच दिले नाही, मी आजारपणामध्ये त्यांच्या टेन्शन मध्ये.
अहो, याला आजार नाही काय नाही, हा नाटक करतोय पैशासाठी. त्यांनी त्या बायाला पैसे दिलेले आहेत सगळे.
काय बोलू, हा माणूस आहे तसाच आहे. जाऊ दे, काय करणार, माझंच नशीब फुटकं आहे. आता त्यांची तब्येत बरी नाही तर मला न्यावंच लागेल डॉक्टरकडे. चला उठा, चला डॉक्टरकडे चला.
जा न्या त्यांना आता, आणि ती माहिती तेवढी जमीन मोजून दी मला.
नीट होऊ दे ना मला.
हा, नीट झालेच म्हणतोय. जा वहिनी, दवाखान्यात घेऊन जा याला.
आणि एक लक- आणि एक लक्षात घे, बायको ती बायकोच असते. बघितलं ना, बायकोलाच किंवा आली की नाही का आली तिला?
जिला जिला पैसे दिले ती आली की तुला दवाखान्यात न्यायला?
बघा.
नाही ना?
नाही.
गेली पळून.
मग शेवटी बायको आहे भाऊ.
हा.
तिने भाजीपाल्यातून उरलेले पैसे ठेवले ना, आता तुला दवाखान्यात घेऊन चालली.
जा.
हो दादा.
जा वहिनी घेऊन त्याला
हा.
काय, माझंच नशीब फुटकंय.
ना ना दवाखान्यातून.
धर ना रघु.
काय करणार?
हा, आता तर
हा, आता इथं नाटकं करतो, तिथं बायाच्या मागं पळत होता.
चला डॉक्टरकडे.
तुरु तुरु पळत चला.
आता तरी सुधरा जरा.